आप कीजे। उपस्थित बठा यहाँ सुजालपूर मा जो कार्यक्रम, ता उपस्थित बठा आप समाज परिवारला आणि उपस्थित बठासला आप कीजे। दरवर्षाप्रमाणे आज आप मूळ धर्म सतीपती आरती पूजन यहा कार्यक्रम दरवर्षी होय आणि तो आज यहाँ संपन्न होई रहनो। यहाँ जो काय सतीपती आरती पूजन यो कार्यक्रम, यो काय सतीपती आरती, ईश्वरी आरती आखत तिला। आणि ती आरती ही आजच ना सुरू होणे। ही आरती 1937 सालपासून आप गुलाम बाबा, सती दगू माता, रामनाथजी बाबा जो समय आतलो 1937 साल, आणि तो ती ही आरती आपण जो आम्ही बठा मी आखणे यहाँ आपणा माता भगिनी बठा मी जो आरती करणे आणि आपण भी ये आरती में शामिल होना। ये आरती में आपली ताकद छ, कधी आरती में शामिल होवानी करता तो समय लगी खूप दूर दूर ती समाज येऊ लागला। ईश्वरीय आरती पूजन आखत तिला। ईश्वरीय म्हणजे बाबाजी आखू लागा आखत। ईश्वरीय आरती पूजन ई हा हाती लेणो आणि पेशा तुमने करता लाविली आखत। आपण विचार करा, कैक युग होई गया, कैक अवतार बदलाई गया, पण इसरो जो यो जो समय है, ये जो आरती में आपण ये आरती जो सुरू करना, बाबा जो आखा आरती में शामिल होना, आणि तिनानंतर जो यो जीवनो उद्धार करवानी करता है ये आरतीनो कार्यक्रम किंवा ये म्हणा काय ये जीवनो उद्धार नी करता हाय लावणो हो, इसे बाबाजी आखू लागा. ई काय लोक बाकी काय का, या जो लोक आहात, सुशिक्षित लोक आहात, ते व्यसनमुक्तीचे कार्य आहे. ते असं आहे, ही व्यसनमुक्तीना कार्य ना मी आहे. तुमला पटी तर पिवा सोडा, न तर पिताच बस जाय. इसना हाई, जो ई कार्य में शामिल होई गयो, तिनो जीवनो उद्धार होई गयो. काय पण आखा बाबानी हारी जे जे ई कार्य में लागणे हात, तो काय कोणा दारू पिवानी करता, ई मांस मच्छी खावानी करता, कोणा दोरो धागो ना करतो बसनो तो समय पर. आपनो जीवनो उद्धारनी करता, आपनी करता स्पेशल बाबाजीनो अवतार येलातलो, गुलाम बाबानो अवतार येलातलो. ई आखा आपण देखता देखता ही बठो परिवर्तन होईलो. आपण थोडा तुम 1937 नी आगलम देखा तो आखो पीरियड एका पीरियड तुम, पण आखो समय, आखो पीरियड तुम देखसा तो तुमला या काही ना काय देखाव. पण बाबानो जो अवतार येनो तहातीत आज लुगी यो जो परिणाम होतो गयो, यो आपनो जीवनो उद्धार होईलो. आपनो काय, आपनो पोरे सोरे बठत एक समय आतलो गुलाम बाबा, रामनाथजी बाबा ये कार्य सुरू करना आणि ये आरती सुरू होणी, ये आरती में शामिल होवानी करता लोक येऊ लाग, ते येऊ ना लागा, तिला वहारणारो बी ते जातलं. खूप दूर दूर ती वहारणारो बी ते जातलं. आणि आज बी देखा तिना मागची ताकद आपण आज खूप दूर दूरचे समाज बी या बी येनो. आणि ई जो करवानी करता काही खूप प्रचार ना करू पडतो आपला. आतली मोठा, आतली दूर दूरती जो समाज आहे आणि एकत्र येईना आपण तिला आठवण करू आपण तिला याद करीन या जो कार्यक्रम लेऊ. आणि आज बी आवडो मोठो समाज आहे, कधी इसा कोण दोरो धागो काय करणार काय ना, यो समाज में जो खरोखर मनती, जो खरोखर मनती ई समाज में येन बसा, तिना खरोखर त्यो व्यसन मुक्त बी होई जाय. आणि ई कार्य में खरोखर तिना आखा पाळा पिढी तिना जे काय तिना वंश ते पूरा आज सारो मार्ग लागी जातो. इसरा आपला कथा देखावा ना हा. काही ठिकाणी देखा आपण किसन दादो गोट काढनोल एकदा मला, तहा ज आम्ही मागच्या सोमवारनी दिनलाच काय गोट काढनोलो. तहा काय आपना आपकी जे परिवारना जैसे काय कतो कार्यक्रम होणला का पश्चिम भागमा. आता एक हात कोण गया होय, कथा काशी मथुरा गाम फिरवाला, कथा ती काय पाणी मिनी काय लावना होय, गंगा जमुना ती नदियोसना पाणी ता लावना होय, त्या सोमवारनी दिनला कार्यक्रम होय तीस नाव. तो चमचेकरी वाटतो फिरतो आख्यो तो बट्टसला हात पर. आणि त्यातला कर पेट भराई जाय का आपला? आपण जर या कार्यक्रम मध्ये जर कधी ती चमचेकरी ता पाणी वाटवाला काय, पण सक्कर बी बटसनी हातात पथावीन देवा तर बी ना समाज ह्या येणार. इसला जो काय काल्पनिक गोठे होत, यो काल्पनिक गोठे आपण ना करता आपण. कदा कदा काही ठिकाणी आपण देखू, मोठं मोठं मंदिर असं जागा कदा म्हणजे इसला ठिकाणा राहत, तर त्या ठिकाणी बठा लोक कोण अंग धवत, कोण काय करत, एकदम गंदा पाणी मग. आपण भगवानला मानूत ना, आपण काय ना मानता का? कोणाला मानणार मी? बठसला मानू आता आपण. पण त्या अंग धवूच जो ऐसा काय नियम थोडं का? आपण नर्मदा जो जाऊत ना, तहा जाऊत ना, तहा अंग धवत देखा. तहा अंग धवत आकी ना आपलो पाप ना धवता आपण तहा. तहा आपलो कोण तरी पूर्वज आतला, रामनाथजी बाबा तहा आतला, ते खूप दिन लुगी तहा रडलं, आणि तहा तो भाग म्हणून आखो समाज सुद्धा तहा येऊ लागल. आखो समाज तहा येनो, आणि तहाती बाबाजी निहार रहे ना, आपला कोण तर तहा राहू लागा. म्हणून आपण तिना आज तहा जान आरती करू, पाग पडू, तहा अंग बी धवूत. ई पद्धती आपण आपला जो जीवन से, ई जीवन आपला ई पद्धती चाली राहणार. आणि या त्या भगवान अवतार बी आपली हारी सर म्हणून ही बठा चाली राहणार. बाबाजी आकू लागा, गुलाम बाबानी हारी राहणारो समाज बी अलग आतलो, रामनाथजी बाबानी हारी समाज बी अलग आतलो, आणि बाबाजीनी हारी राहणारो समाज म्हणजे तुम आकू बठा जत. या समाजनारा महापुरुष आहेत या. या आपला हारी थवणारा महापुरुष आहेत. इसं घरी या काही युगे युगे आपला हारी थवता येणार आणि त्या आज बी आपला हारी थवी येणार. बाबाजी देखा, बाबाजीना पाय पडीला हात यो भागमा सुद्धा. सिंधा सरका गावमा बाबाजी तहा सुद्धा येईला हा. आम्ही यो सोमवारला हम कारभारी निसे बसीला आतला बाबाजीन जागा. फिरी सुजलपूरनीच गोट बी निघणी कार्यक्रमसनी. तथा भाव हा, हाय बी तुमने गाव लुकीज हमो हमना ना आकनाल बाबाजी, आम्ही दादाने हाई हम तुमनी गाव को लुगीच पागज येरलं, पण हमला कोण ना रोकना हो, तुम कोणच ना हो. इसे आकेन मजाक करता रहना बाबाजी. न यहाँ सिंगवान काथरदा यो भागमा कोणता गाव है तथा आगलम सिंगवान लुगी भी हाय भी जायलो सेगो काढवाला मजरी जायला आतला हमू तो भागमा बाबाजीनी आरे. पण भगवानना पाय पडीला आतला देखा या हाती तर तहा लुगी वावत चोप्या लुगी तर बट समाज आपणोच है. हे तिसनं पाय पडीला आतला. आखिर आज आको समाज तो मार्ग पर चाली रहनो हो. इसे जहाँ जहाँ भगवानना पाय पडीला हात, तहा तहा आको समाज तयार गयो. ई बटी तिसनीच कृपा. रंजनपूर भी ये तुमना जो काय मनमा तुम लीन ये, तिनी पहिले तहा तुमना जेवण तयार रही. आणि सकाळी मग बाबाजी, एक दिन बाबाजीला हाय विचारलं, बाबाजी, हे चार चार ना आठ आठ पायला रांधत, ये काय माणसं येऊ देवाना तो रांधू जोईजे ना. तुमना येवानी पहिलाच हा तुमना जेवण किसे काय तयार होई जाय? बाबाजी आके, मला पहाटेच आकणार येई लागत का आज आतला आतलं माणसं रहना, तुमनी तयारी करत हो जायचं. ती मग हम रांधीन तयार होत. जो बाबाजी पहाटे उठ, एक घडीभर ध्यानच बस. बाबाजी इसं समजवाच ना का बाबाजी 10 वाजाला उठा ना 11 वाजाला उठायचं. बाबाजी तुमू तहा, तुमू नीट देखसान, निदर्शन करसान, तर तुमला बाबाजी 4 वाजाना उठीन बसीला देखायचा. आता बठसनी वाट ये ना का आज कोण कोण ये ना, काय ये ना, ये बाबाजी तवच समजाय जाय. कोण काय काम नाही करता ये ना. एकदा मारवाडी निघणार, मारवाडी लोक न ते जण आतलं, आणि बाकीना तर आम्ही ते बाबाजी ते तहाच रहत ना रंजनपूर, तिसना बी अख्खा वाडा वडील खपी गया ते शर्मा परिवारना. ते हद्दपार गोळीबार बी खाये न ते. तिसना पोरे सोरे बठ. आणि तिसना पोटे होईले ते बी बाहेर गाव दिले काय. आणि ते बी आज बी जेव्हा तिसनो परिवार रंजनपुरी येई ना, तेव्हा देखवा तिसला. खूप 200-300 शर्मा परिवार हो जायलो. एकदा तिसे एकाद तिस नामनी एकाद कोटी माता हो कोण करू. आता तिला दवाखानामा आकी देना, ई बाईला पोऱ्यात होई गया, घर म्हणजे दवाखानामा ली जायला आतलं, पोरे मिरत होई गया, पण ई मायला, ई माताला दूध न उतरणार आहे. डॉक्टर आकी देणं ताती. फिर ते येणं बटी गम फिरणं, तिसना महाराजासनी जागा बी गई होई. आणि तहा जायना आकणं पण तो डॉक्टरच आकी देणं हो, तिला होय ना शकता तिसे. हे तहा ते आकत नाही, हमू बाबाजीन जागा जावान सवय से. 8-15 दिन, महिनामा एकाद महिनो होई गयो आक्यो.
एकाद महिना में ते लिये न तिसमा महाराज भी आगता क्यो, किसी काय हो, डॉक्टर ना की देनो कोई, आणि किस काय ते सुधरी जाई हो, दूध किस काय ये लाग्यो। आता डायरेक्ट डायरेक्ट घरी ना, तो महाराज भी आगता के चल हाऊ भी देखूत वारो, तो खरंच हो बाबाजी, खरंच, तो इसे होई का हो इसे? आता ते तहा येना निस्ता कुंडी पर हात पाय धोवता के, ततलाम ती माताना दूध उतरी गया, आणि तहा तिसला आकी देने, तहा तिसला आकी देने ती आपना काम होई गया, जी काम नी करता येना आपूता। ते महाराजसला खूप नवाय वाटणे आकी, का इसे भी होई शकत का इसे? आता बाबाजी तर तहाती निस्ता नमन करेना, हात हातला जोडेना। तुम आपू बठा जाता आपला पहिला बाबाजी तहाती हात जोडी रही। आपू हात पाय धवीनी तर नमन बोलू, नमन करू। निस्ता बाबाजी हात हातला जोडी ना, ततला तिला किसका मालूम पड गया का आपू काय कामला येना इसे। तो इसला महापुरुष आपणे हारी है। इसा आपला मन में काय स ता सुद्धा तिसला मालूम स। इसला आता ई बठा जर आपण आपला मालूम है कोणा काय होय रे ना, म्हणून आज भी लाखो लोक रंजनपूरला गर्दी करेना। आणि आपण जर कधी अंग धवता फिरणार येऊन नदिवस मध्ये काय, तिनो काय उपयोग आहे आज? आपला पोऱ्या सोऱ्यास पण सुद्धा आपू आपला ती या संस्कार ना टाकसा, रंजनपूरना संस्कार टाकजा, तरच तुमला भगवाननी छाया रही। ही बठ्ठा कृपा आज दुनिया में बठ्ठी जातना ये चालू है। बठ्ठी जातना तुम देखा, मोबाईल्स में देखा, आम्ही काय काय चालना आता, कोणती गमू काय होईल ना, तुमला बराबर देखाय। तर काहीच काम नाही मी आपलं। काय कोणतो भगवानना अवतार येवाना काय ना, बठ्ठा वेश बदलीन, बहरूपिया बदलीन बठ्ठा चालेल ना। महाराज दुनिया में भी देखा, किसड़ा किसड़ा महाराज निघ गया। कोणी एक पाय पो उभं रही तर कोण मुंडका पाक शिलगाडी देखाडी, इसला भी महाराज निघणार। कोणी 100 कोटीनी संपत्ती, कोणी 200 कोटीनी, कोणी 500 कोटीना, इसला महाराज जागे जाय ना, आपलं माणसं काय ताजान देखत तर खूप शो देखाय ना। ते तिसला वेट खरं ह्या महाराज होई इसे। बट ठोकाती फिरणी दुनिया। इसी ठिकाणी ठोकाता न फिरसा, खूप मोठो अवतार ह्या रंजनपूर में आपणे करता येईलो स, आणि तो बाबाजीनी रूप में येईलो हो। मायन बाबाजी एक समय आतला, गुलाम बाबानो समय भी आपला मालूम है, हम कायम बोलता रहो, तो रामनाथ जी बाबानो समय में भी आखा कारभारी को किसे आतला, समाज किसे चालती है नहीं। आणि बाबाजीनो समय में, बाबाजीनो समय इसलो आतलो का तो देखा 1960 ते 80, यो, म्हणजे 15-20 वर्ष देखा तुमु, का आपला म्हणजे खावाला न मिळू लागा, इसलो समय चालू आतलं. कोण बी पेटनी करता जीवू लागा, इनी ऊपर दुसरा काहीच कामच नातला, फक्त पेटनी करता भाकर कधी मी जाई, भाई आतलो एक विचार लागो. कोला ये माहिती ना आतला का आपला बंगला बांधाना राहत, आपनो बी सारो दिन येणार हो. मायला नेहमी बाबाजी आकू लागा, काय यो समाजला काय इशे रखडू देसा का? काय तरू, काय तरू आका देव बाबाला, काय तरू करा, तवच यो परिवर्तन होई, यो जीवनो उद्धार कव होई. मायला बाबाजी गाई देवर काय पण हनी हनी रहू लागा एखादा समाधीवाली मायला. माय आक भाव बाबाजी करता येतो तो करी देव जीवन आपला काय समजे. पण बाबाजी आकू लागा, सती पती बिहनी मीन जो आरती करत, तर तुमु बिहनी मीन जर कधी तहा भगवानने आगलम तुमु जर कधी खरोखर मनती काय आकसा, तर ता नक्कीच ई समाजनी करता, आपला घरदार तर काय पण आपको समाजनी करता तुम जर कधी मागणी करता, तर भगवान ता तयार ऐसा काम कर देणार हो. ऐसा बाबाजी आकू लागा. बाबाजी आकू ई, बाबाजी हीच गोट आकना ती दिला. तर आपू जर कधी खरोखर सारा काम करसा, खरोखर समाजना काम करसा, देव बाबाना जर कधी काम करसा, आता आपण हा करायचा काम. ये तुम जो आतला वजारी येत रंजनपूर, हा उचलणारो आगलमच स्वभाव आहे आपला. अख्खा हा उचलणारो तो आगलमच आणि तो ही काम कर देस. आपला काहीच करवानी गरज न पडते. तो करणारो तयारच होता. पण आपणा बी काय करू सर का आपू बी काय करू? ता करू जोईजे, देव बाबाने आगलम आपू बी काय करू जोईजे. एक टाइम आतलो बाबाजी बेन दाव काय तीन दाव भाकर खाऊ लागा. सालदारी कर लागा तवा. झाड पर चढीन ऊपर ती हेऊ लागा, माय कतली दूर सर भाकर लावू लागी छे. दगुमाई सुद्धा बाबाजीला आकू लागा, दगुमाई सुद्धा मायला आकू लागा. कहा जाय बाय टोपला लीन? काय ना तिसनी भाकर पोसळा जाय रनी ऐसे करीन. आणि कतलो खाय आवडो ऐसे आकू लागा दगुमाई.
आणि जेव्हा बाबाजीला तो साक्षात्कार होई गयो, अक्षरशः देव बाबा भगवाननो जेव्हा साक्षात्कार होई जाय, जेव्हा भगवान समोर देखावा लागी जाय, तो बट्टी भूक तीस तीन तीन भुलाई जाय. आज देखा बाबाजीला महीनो महीनो, बेन बेन महीना भाकर नाही खाता. आणि आपला हात कवडा ताट देखूच ना आपण. कवडा ताटसमध्ये आपण समाजला कथा पतवायमा समाता ना आतला समाजला खावाला. पण ता आज लगी कैक वर्ष होई गयात मला तर देखवाला. बाबाजीला आज लोक भजे ना खाता देखनो हाय, काहीच ना काय. पुरीवर इशलो तर काहीच ना. कोणतीच ना वस्तू खाता देखनो हाय. ही 91-92 सालनी आगलनी गोट. 80-85नी आसपासमा खाना होई. बाबाजी आम्ही बी आकय ना. मला जेव्हा खावाना हातला बा, तेव्हा मला मिळू ना लागा. मला सालदारी करू पड लागी, तर कता बहेडमा गुजरातमा कता काम पर जाव पड लागा. आणि तेव्हा मला भाकर मिळू लागे. आम्ही हा बट्टा छोडी देणं होता, आम्ही मला हो ढिगलो करत होत यावत, काय करू तिला आयुष्यात. पण जेव्हा खरोखर भगवानना असे करी खरोखर साक्षात तिसना दर्शन होई जाय, तिसनी भूक तिसच मिटाई जाय. वरीसमा कतला दाव खात, फक्त 30% खाय बाबाजी, 30% वर्षमा. आणि आम्ही तिसा आक, आम्ही तुमना बी भाकर देना तरी जीवी निघी इसा आक. म्हणजे आतला तिसना कष्ट करीला, तपश्चर्या करीली, तिसना खूप मेहनत तिसनी से. तवा आज तिसला आज त्याच तिसला ते आपणा बठा दिशा बदली देणार ते. म्हणून आपण खुश, म्हणजे सुखी आहात आपण. यो करावणारो तोच है. तो बी खूप ढोरणी माय काम कर लागा, तुम्हाला याद होई. तर बी ना पुरी पेट भरी भाकर मिळू लागी. आम्ही ना पोरेसला आखी देखाडत तर ते काय करत, तुम्ही कामन ना करता होती, मला भाकर मिळती होई. इशा आखी देखाडत, पोरे आखी देखाडत, काम ना करता ती मन भाकर मिळती होई. पण तुम्हाला माहिती आहे, ढायासला माहिती आहे, आपू कतला काम कर लागा आणि कतली मिळू लागी ती. वेल्युशन ना हातला, काय गोट ना. पिछला दिवस हातला. म्हणून त्या आगला दिनला याद करीन पोरेसोरेसला ते आखता रजा आणि सारो मार्ग पण पोरेसला लगाडता रजा. आजनो जमाना शिक्षण निघणार, शिक्षण खूप, ही शिक्षण शिकाडू ना जे विषय ना आम्ही खूप शिकाडू जोईजे, पण रंजनपूरना संस्कार बी ततलाच गरजना हात, जतला तुम्ही शाळामा पोरेसला थवसात ततला, तीनाती बी महत्वाना रंजनपूर साध. भजन कीर्तन पोरे करत, आज जरा जरा पोरे भजन कीर्तन करत. यो मार्ग बट्टसती मोठो मार्ग. हमनी घरमा यो तिन्ही चारी फोटो होत ने भजन आकत यो, बट्टो D.Ed वाले होत.
हमने घर में जतलं वैली से तो भी सारा सारा मोठी मोठी जागा पर D.Ed., B.Ed., मोठं शिक्षण पद पोरे भी तीच पद्धत न. पण देखा तुम आज भी नाही नाही ना पोरे भजन आखता बसता. ई बट्टा बाबाजीना दिला. तिनी जागा तुम काय बी काढा हाती तर. बाबाजी एकदा होता आका तो उकडो ना उकडो, उकडावती दिसे ते कुकडो इकरी खात ना हो, तिसला ई रंजनपूर छ. ई कधी न सेलावा तुमला काय न काय जा लागता भेटी आती. आतला आतला ई रंजनपूर म छ, फक्त तुमला काढता येऊ જોઈએ. आपणी पीरियड मध्ये देखा बापजी आपण भजन कीर्तन कर लाग, लगभग 85-86 साल परी भजन कीर्तन कर लाग. आपणी करता किसला भजन बनाडीला आतलं आपला बठासला मालूम है. आणि तो समय निघी गयो. आज आम्ही जरा जरा पोरे हत. तिसनं भजन आको आपणाती अलगच हत. पण तसला पुस्तक रही गई ऐसी ना, तिना नंतर आपणीच काय तर गलती होणी, आपण मागणी न करणार. तेच पुस्तकला समजी लेना, बस आम्ही आतलाच असं, इनी ऊपर काय जावावर ना. पण ते पोरे, एक नाही नाही ना पोरे बाबाजीन जागो बसून भजन बनाडी मागू लाग. बनाडता बनाडता आज देखा तिसनं भजन कसं जाय ना. इसे करी भगवाननी जाग आपू कमी पडसू तहा मागवानी करता, पण ती तो ना कमी कराव, ती पण भंडार भरेलो छ, ती पण जा लागत अस, फक्त तुमला आपला काढता येऊ જોઈએ होता. आतला जे आजने यो कार्यक्रम निमित्त टाकू, कारण बोलणारा बी खूप सर, जास्ती ना बोलता ह्याच रोकाव. आपकी जय.